नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्वीट कॉर्न पकोडा. चला तर मग सुरुवात करूया. स्वीट कॉर्नचे भजे तयार करण्यासाठी आपण एक वाटी स्वीट कॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. आता आपण हे थोडेसे मिक्सरमधून असं दरदरीत वाटून घ्यायचं, एकदम बारीक पेस्ट नाही करायची, एकदम थोडेसे असे चंक्स त्याच्यात राहिले पाहिजे असं आपण वाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम जाडसर असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता एका मिक्सिंग बॉलमध्ये आपण हे काढून घेऊया. यामध्ये आपण एक छोट्या साईजचा कांदा आपण एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून घेऊया. भरपूर अशी आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे यामध्ये. एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया. एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद. यामध्ये आपण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर टाकून घ्यायची आहे आणि एक वाटी आपण बेसन पीठ टाकून घेऊया. ही सगळी जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. एक चमचा आपण यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित आपण ही सगळी जिन्नस मिक्स करून घ्यायची आहे. आपण यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. आपण जे कॉर्न वाटून घेतले होते थोडेसे, त्याच्यामधून जे पाणी सुटलं होतं आपलं, त्याच्यामध्येच आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याचे भजे लगेचच करायला घेऊया. तेल आता आपलं तापलेलं आहे. आता आपण यामध्ये भजे सोडून घेऊया. अशा पद्धतीने आपण भजे सोडून घ्यायचे. एकदम खमंग लागतात हे भजे आणि एकदम झटपट रेसिपी आहे ही. कढईत मावतील तेवढे आपण एकाच बॅचमध्ये आपण टाकून घ्यायचे. लगेच हलवायचे नाही आहेत. आता हे बबल्स थोडे शांत होऊ देऊया. तुम्ही पाहू शकता आपले बबल्स थोडे शांत झालेले आहेत. आता आपण एकदा व्यवस्थित याला हलवून घ्यायचंय.
मीडियम गॅसवरच आपल्याला हे भजी तळून घ्यायचे. भजे व्यवस्थित तळले गेले की मग आपण दोन सेकंदासाठी गॅस फास्ट करू आणि वरची कोटिंग आपण व्यवस्थित कुरकुरीत करून घेऊया. अजून आपले भजे व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता दोन सेकंदासाठी आपण एकदम फास्ट गॅसवरती हे आणखी कुरकुरीत करून घेऊया. थोडा कलर चेंज झाला की आपण हे काढून घेऊया. आपले भजे तळले गेलेले आहेत, एकदम सुंदर कलर आलेला आहे याला. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण ह्या काही मिरच्या पोट फाडून घेतलेल्या आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. भज्यांसोबत खूप छान लागतात मिरच्या. तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. व्यवस्थित तेल निथळून घेऊया आणि आपण हे मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, आवाजावरून तुम्हाला लक्षात येत असतील किती कुरकुरीत असे आपले भजे तयार झालेले आहेत. आणि यासोबत खाण्यासाठी आपण तळलेल्या हिरव्या मिरच्या. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल, एकदम क्रिस्पी असे आपले भजे तयार झालेले आहेत. एकदम खमंग असे आपले भजे तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.